तर मित्रांनो, माळरानावाने आज खूप काही भेटतंय. आता आपल्याला लेफर्ड गेको जातीची पाल भेटली. टर्माइट हिल गेको जातीची आणखी एक पाल या माळरानावरती, म्हणजे ह्या डोंगरा भागामध्ये. तर तुम्हाला दाखवते पाल कशी असते. हो का, हे बघा पालीचा कलर जवळून पहा मित्रांनो. हे असल्या पाली आहेत ना, ह्या तुम्हाला पाहायला भेटत नसतील कदाचित. हे बघा, ह्या असल्या पाली आहेत ना, ह्या जंगलामध्ये पाहायला भेटतायत. हे देखील पाल पूर्णपणे बिनविषारी आहे. अं, हिला हात लावायचं कारणच ते आहे की बरेच जणांना काय वाटतंय की अशा पाली दादा तू फक्त सांगतोय आम्हाला की बिनविषारी बिनविषारी बिनविषारी, आ मग तू का हात लावत नाहीये, किंवा खरंच तुझ्यावरती आमचा विश्वास तर प्रचंड आहे, पण जंगलामधल्या खरंच ह्या पाली बिनविषारी आहेत का दादा? हे बरेच जण मला विचारत असतील कदाचित मॅसेजच्या माध्यमातून किंवा व्हिडिओ पाहत असतील, त्यांच्या मनामध्ये फक्त गैरसमज राहावं नाही म्हणून ह्या पालीला मी पकडले. टर्माइट हिल गेको जातीची पालीला आपण पकडलेलं आहे. आता हिला याच ठिकाणी सोडतोय. मित्रांनो, काय बघा ना कलर त्याचा जवळून, इतके भारी कलर आहेत ना. तुम्ही जर फक्त आहे ना अं, निसर्ग जर जवळून समजून घ्यायचा प्रयत्न केला तर अशा काही पाली. आज मी नाईट ट्रॅकिंगला आलोय, पाऊस नुकताच थांबलेला आहे आणि आज असं काय पद्धती आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. आता ह्याला मी इथंच सोडतोय. अं, तुम्ही आला कधी, तुम्हाला अशा कधी पाले दिसत्या जंगलामध्ये तर तुम्ही काय पकडायचा प्रयत्न करू नका, नाही तर काय व्हायचं, चाललेलं पाहिलेलं तुम्ही पकडताल आणि एखादी त्यात असायची विषारी आणि तुम्हाला घ्यायचं चावून. पण मी ज्या दाखवतोय ना पाली त्या पूर्णपणे बिनविषारी. आता आपण हिला इथं सोडून देतोय. हे बघा कशी बसलेली आहे. टर्माइट हिल गेको जातीची पाल आपण तिला या ठिकाणी सोडलेलं आहे. पहिल्यांदा बघितलेलं आपण लेफर्ड गेको जातीची पाल.